थांब ना.
आहे गाडीतच आहे.
हा, हे बघा आता गावात. थांबा ना अण्णा, व्हिडिओ करते मी.
नंतर काय थांबवला तो उतरायला लागला.
गावा गाव लागलं आता आमचं हे. गावामध्ये कशाची गर्दी माहीत नाही. हे गावाची शाळा बघा, सगळे दहावीपर्यंत शाळा इथे. बघा गावाची शाळा
बिस्किट बिस्किट.
लोकं जमले इथे. आता कशासाठी जमले माहीत नाही. येते नाही तर पण तरी आता पहिल्यासारखं राहिलं नाही. आता गावाच्या कडेला सगळं दुकानं वगैरे झाले, हॉटेल वगैरे असं. हे बघा, पहिले इथे खेडेगाव होतं, आता जरा बऱ्यापैकी सुधारलं. हे मुलं कसे खेळतायत क्रिकेट ते असे. हे बघा, इकडे असे लोकं. खूप सुंदर वाटतं गावामध्ये. आता बांधकाम पण झाले नवीन नवीन आणि गावा लगेच गडी पण दिसते, पण आता ते नाही राहिली आता पहिल्यासारखी, पडून गेली सगळे, ढासळली. हे बघा, आता एवढं ऊन नाही लागते. हे बघा, खूप छान वाटतं गावात आल्यावर. सकाळी सकाळी खूप छान वाटतं. आता बांधकामे वगैरे करतात लोक. किती मोठं मोठं फुलं आहेत ते. मंदिर आहे गावात, मारुतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. दाखवते तुम्हाला. बघा इथं इकडं बघा, आता तुम्हाला गडी दाखवते. डीपे आहे मोठा गावात. आता लाईट पण आले, सगळे सोय झाली आहे. बघा आता तुम्हाला गडी दाखवते गावात. सगळ्या गडी गावात येतच गडी लागायची पहिले. म्हणतात ना मला दोन शब्द, गावाची शिव लागताच दिसते उंचावरून गडी, भिंती ढासळल्या बुरुज खचले एक हालती देवडी. एका कवीनं म्हटल्याप्रमाणे तसंच आहे ते.